सो माझ्याकडनं अपेक्षा खूप आहेत. सो लोकांना असं वाटतं की ते मी कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन करते किंवा ही मुलगी खूप मेहनत करते, पण मेहनत करणं हे माझ्या DNAमध्ये आहे आणि ते नाही केलं तर मग काय केलं असं मला वाटतं. मला असं वाटतं की मी लेथार्जिक आयुष्यात कधी होऊच शकत नाही ॲट एनी एज. म्हणजे उद्या मी 70ची जरी झाले ना तरी मी लेथार्जिक नाही होऊ शकत. मी काही ना काहीतरी करत राहीन. आजही मी वर्कशॉप्स करते, मी advance teacher yogas teachers training course करते. हे मी माझ्यासाठी करते, हे मी कोणाला दाखवण्यासाठी करत नाही. हे माझं, this is how I want to live my life.
आजही स्ट्रगल सुरूच आहे का, की चांगलं काम मिळणं कठीण आहे की काम मिळणं कठीण आहे?
एकतर I don't look at it as struggle. हो, काही वर्षाआधी मी या सगळ्याकडे एक स्ट्रगल म्हणून पाहत होते, पण आता मला असं वाटलं की आपणच आपल्यासाठी काही टप्पे निवडतो आणि मग ते ते जेव्हा आपण ते टप्पे निवडतो आणि आपल्याला तिथे ते पोचायचं असतं, मग आपण त्याला स्ट्रगलचं का नाव देतो? मग it's a journey ना, म्हणजे तो प्रवास आहे. येस, कधीतरी तो प्रवास खडतर असतो आणि कधीतरी तो खूप सुखकारकसुद्धा असतो. काही लोकांसाठी तो रिझल्ट खूप सुखकारक असतो, पण आता मी असं शिकली आहे आयुष्यात काही एक्सपिरियन्सेसमुळे की तो प्रवाससुद्धा तितकाच सुखकारक पाहिजे. आणि माझ्यासाठी काम मिळणं, चांगलं काम, हे बघ, चांगलं काम आहे का नाही आहे हे आपल्याला कधी कळतं की काही जसं यश किंवा सुखाची परिभाषा प्रत्येकासाठी डिफरंट असते. सो काही लोक म्हणतील की हां, ह्याचं यश मला खूप मिळालं, मग तो माझ्यासाठी आहा क्या बात आहे, म्हणजे खूप सुखकारक असा अनुभव होता. काही लोकांना जेव्हा एका गोष्टीमध्ये यश नाही मिळत तेव्हा नाही यार, खूप खडतर होता प्रवास आणि मग ते असं झालं. पण for me those parameters are very very different, की मला असं वाटतं की तो प्रवास आपण ज्या लोकांबरोबर करतोय, ज्या टीमबरोबर करतोय, ती टीम कशी आहे, मग ती स्क्रिप्ट लिहिली कशी गेली आहे, मग त्याच्यामध्ये काम करणारी जी लोकं आहेत, मग प्रोड्युसर असो, डिरेक्टर असो, ते लोक इन सिंक आहेत का नाही. सो मग हे लोक प्रवास माझा सुखकर करतात. त्याच्यानंतर रिझल्ट काय येतो it doesn't really matter to me, कारण तो रिझल्ट माझ्या हातात नसतो. माझ्या हातात काय असतं की हे काम मला मिळालं आहे आणि हे मला ह्या प्रवासात हे काम करायचं आहे आणि त्या टप्प्यापर्यंत नेऊन सोडायचं आहे. So for me, I look at the journey as hard or as happy.
मग हा जो बिंदासपणा आहे, तो बिंदासपणा किती फायदेशीर ठरतो आणि किती तोट्याचा ठरतो?
मी तुला सांगू, हा बिंदासपणा नाही आहे, हा खरेपणा आहे.
ओके.
ठीक आहे. आणि तो खरेपणात लपवल्या लपवत नाही असं आहे. तो जे काही आहे ते माझ्या मंजू आणि प्रसाद म्हणतात सगळं चेहऱ्यावरती येतं, तर हो येतं. आणि ना आधी मला ना त्या गोष्टीचं असं चिडचिड व्हायची, पण आता माझं असं आहे की आता असंच आहे. ठीक आहे, की जे आहे ते मला जे आवडले तेही तुम्हाला माझ्या आवाजातनं, माझ्या चेहऱ्यावरनं कळेल आणि जे नाही आवडले तेही तुम्हाला कळेल. It's as simple as that.